नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे Apple Chutney. मस्त अशी चटपटीत चटणी आहे. तुम्ही समोसा कचोरी बरोबर खाऊ शकता किंवा सँडविचला पण लावून तुम्ही चटणी खाऊ शकता किंवा अशी तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता. मस्त अशी होते चटपटीत अशी चटणी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता हे सफरचंद एक घेतलेलं आहे, आपण याची साल काढून बारीक तुकडे करून घेऊया, बी वगैरे सगळं काढून घेऊया. तर आता आपण सफरचंदचे बारीक तुकडे करून घेतले, तुम्ही बघू शकता. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात घालूया. कडीपत्ता, तर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्हाला जेवढं तिखट करायचं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मिरची घेतलेली आहे, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा लिंबाचा रस. आणि चवीनुसार थोडंसं मीठ, सैंधव मीठ टाकूया आणि थोडंसं पाणी टाकून आपण बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर छान अशी चटपटीत अशी बघू शकता तुम्ही सफरचंदाची आपली चटणी तयार झालेली आहे, मस्त एकदम. तुम्ही पाणीपुरीला पण ही चटणी वापरू शकता, मस्त एकदम. तर प्रत्येक चाटला तुम्ही वापरू शकता, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा असं चपातीबरोबर सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. मस्त असं चटपटीत चटणी होते. तर आता आपण काढून घेऊया. चटपटीत अशी Apple Chutney तयार झाली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.